महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
संबोधी अकॅडमी महाराष्ट्र व सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीने 23वा सामूहिक विवाह सोहळा संपन्न. संबोधी अकॅडमीचे अध्यक्ष तथा समाजभूषण भीमरावजी हत्ती आंबिरे हे गेल्या 23 वर्षापासून सातत्य ठेवून सामूहिक विवाह सोहळे घेत असतात. 23व्या सामूहिक विवाह सोहळा हा पूज्य भदंत पय्याबुद्धी महाथेरो यांच्या हस्ते संपन्न झाला. विवाह म्हटलं की मोठा खर्च करावा लागत असतो. व्याजाने पैसे घेऊन तर शेती विकून अनेक गोरगरीब कुटुंबांना आपल्या मुलामुलींचे लग्न करावे लागत असतात. याच गोष्टीवर मात करत समाजभूषण भीमरावजी हत्ती आंबिरे गेल्या 23 वर्षांपासून सामूहिक विवाह सोहळे घेत आहेत. गोरगरीब कुटुंबातील मुलामुलींचे लग्न हे मोफत या विवाह सोहळ्यामध्ये संपन्न होऊन अनेक कुटुंबाला मोठा दिलासा मिळत असतो. भीमरावजी हत्ती आंबिरे यांचे धम्म चळवळीसाठी खूप मोठे कार्य आहे. बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार व्हावा तसेच अनेक ठिकाणी भव्य दिव्य धम्म परिषदा ते घेत असतात. थायलंड येथून आणलेल्या बुद्ध मूर्तीचेही वाटप त्यांनी अनेक ठिकाणी केले आहे. समाजाच्या उपयोगी येणारे सामाजिक उपक्रम नेहमीच समाजभूषण भीमरावजी हत्ती आंबिरे हे राबवत असतात. 23व्या विवाह सोहळा पूज्य भदंत पय्याबुद्धी महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार राहुल पाटील यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. विवाह सोहळ्यासाठी उपासक उपासिकांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती होती.
ठिकाणावर संबोधी अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय समाजभूषण भीमराव दादा हत्ती आंबिरे मागील 23 वर्षापासून गोरगरीब समाजातील जे काही मुलं असतील, मुली असतील, ज्या मायबापांना खर्च परवडत नाही, अशा लोकांची सेवा करण्याचं काम मागील 23 वर्षापासून भीमराव दादा हत्ती आंबिरे यांच्या माध्यमातून होत आहे. भीमराव दादा हत्ती आंबिरे एक आंबेडकरी चळवळीतील आणि म्हणजे त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे हे म्हणजे एका केवळ फक्त सामूहिक विवाह सोहळ्यापुरतं मर्यादित नसून भीमराव दादांचं कार्य शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, या सर्व क्षेत्रामध्ये भीमराव दादा हत्ती आंबिरे यांचं एक उल्लेखनीय कार्य राहिलेलं आहे. त्यामुळे समाजाची सेवा करणं हाच एक त्यांचा पिंड बनलेला आहे. म्हणजे बालपणापासूनच त्यांना ही चळवळीची आवड आहे आणि योगायोगाने नाव सुद्धा माता पित्यांनी त्यांच्या जन्म दिलेल्या भीमराव नाव ठेवलेलं आहे आणि त्याच भीमराव बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जे सांगितलेला मार्ग आहे त्या मार्गाने भीमराव दादा हत्ती आंबिरे यांचं मार्गक्रमण सातत्यानं चालू आहे. मागेही काही मला वाटतं एकच महिना झाला, थायलंडवरून भगवान बुद्धाच्या मूर्त्या आणून दादांनी म्हणजे त्या सर्व ग्रामीण भागासहित शहरी भागामध्ये त्याचं वितरण केलेलं आहे. बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार सुद्धा व्हावा ही एक दादाची मनोमन इच्छा म्हणजे सातत्यानं राहिलेली आहे. समाज आपला घडला पाहिजे, स्वाभिमानी बनला पाहिजे, ही एक नेहमी दादाची सातत्यानं तळमळ आहे. गोरगरीब समाजावर होणारा अन्याय, अत्याचार, त्याला वाचा फोडण्याचं काम म्हणजे भीमराव दादा हत्ती आंबेरेने सातत्यानं केलेलं आहे. एक आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज आणि आंबेडकरी समाजाची एक ताकद म्हणून परभणी जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये भीमराव दादा हत्ती आंबेरे यांच्याकडे पाहिल्या जाते. म्हणून मी या ठिकाणावर भीमराव दादांना सुद्धा म्हणजे त्यांचं भावी जीवन सुख समृद्धीचं, यशाचं जावं अशी एक मंगल भावना या ठिकाणावर व्यक्त करतो. आणि संपूर्ण आज 60 जोडपे या ठिकाणावर परिणयबद्ध झालेले आहेत. मागेच 15 दिवसापूर्वी महिन्यातच या औरंगाबादमध्ये विशुद्धानंद भदंत महाथेरो यांच्या म्हणजे यांच्या विधीने म्हणजे 125 जोडपे विवाहबद्ध झाले. त्याचं आयोजन भीमराव दादा हत्ती आंबेरे म्हणजे सातत्यानं करत असतात. एक असं मोठं व्यक्तिमत्व आज परभणी जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये काम करणारं एक आंबेडकरी समाजातलं आपल्याला पाहायला मिळतंय. मी त्यांनाही खूप खूप मंगल आशीर्वाद या ठिकाणावर व्यक्त करतो, शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो.
आज संबोधी अकॅडमी महाराष्ट्र व सामाजिक न्याय विभागाच्या वतीने 23वा मंगल परिणय सोहळा महाराष्ट्रातील प्रसिद्ध विचारवंत भदंत आदरणीय पय्याबोधी महाथेरो नांदेड यांच्या हस्ते संपन्न झाला. मला आनंद आहे की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा पाईक म्हणून समाजातल्या शेवटच्या घटकाची मदत करता येईल का आणि 23 वर्षापासनं सातत्याने अडीअडचणीच्या काळातही हा सोहळा, हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. आणि या उपक्रमामध्ये समाजातल्या गरीबातले गरीब माणसं सहभागी होतात. त्यांना आमच्याकडून फुल नाही फुलाची कळी का होईना छोटीशी मदत होती आणि शासनाच्या वतीनेही 20,000 रुपयाचं अनुदान मिळत असतं. गेल्या वर्षाचं अनुदान उशीर झाला तरी आता जून महिन्यामध्ये मिळणार आहे, पण या वर्षीचं अनुदान लवकरात लवकर मिळण्यासाठी मी प्रयत्न करेन. मी समाजातल्या सर्व घटकांना विनंती करतो की लग्न हा मानवी जीवनातली आवश्यक गरज आहे. आवश्यक गरजेवर अनावश्यक खर्च न करता सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये यापुढील काळात विवाह आपले करावेत, अशी आपल्या समाजातील बांधवांना मी नम्र आवाहन करतो. जय भीम, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.